आता एक महत्त्वाची बातमी नवी मुंबईमधून. नवी मुंबईमधील जलसमाधी आंदोलन स्थगित झालेलं आहे. 30 तारखेला Cidco सोबत प्रकल्पग्रस्तांनी आंदोलन केलं. जमिनी घेतल्या पण आश्वासन पूर्ण न केल्याचा आरोप केलेला आहे. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला होता. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय प्रकल्प बाधित प्रकल्पग्रस्तांनी खाडीमध्ये जाऊन जलसमाधी आंदोलन केलं. विमानासाठी गावं उठवली, जमिनी घेतल्या पण दिलेलं आश्वासन पूर्ण केलं नाही असा आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे. अशा अनेक मागण्या घेऊन प्रकल्पग्रस्तांनी जलसमाधी आंदोलन केलं. मात्र आंदोलन सध्या स्थगित केलं असलं तरी संबंधित प्रशासन येत्या 30 तारखेला बैठक घेणार आहे. त्या बैठकीच्या नंतरच आम्ही निर्णय घेऊ आणि जर बैठकीमध्ये आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं गेट बंद आंदोलन करू असा इशारा दिला आहे.
Cidco नं ज्या वेळेला जमिनी अधिग्रहित केल्या, संपादित केल्या, त्यावेळेला म्हटलं एका हातानं जमीन द्या, एका हातानं जमीन घ्या. मात्र देशहिताचा प्रकल्प असल्यामुळे रायगड जिल्हा जी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे, या देशहिताच्या प्रकल्पासाठी येथील शेतकरी मावळ्यांनी त्यांची जमीन Cidco ला देशहितासाठी दिली. पण 2014ला अग्रीमेंट होऊन वाटप पत्र मिळून सुद्धा हे शेतकरी आज आपल्या समक्ष उपस्थित आहेत. आज 2024 रोजी सुद्धा त्यांच्या भूखंडाचा प्रत्यक्ष त्यांना ताबा मिळत नाही आणि किमान 100 शेतकरी असे आहेत. हे अपयश आणि ही वास्तविकता Cidco प्रशासन कुठेतरी त्यांच्या स्तरावर दाबण्याचा प्रयत्न करीत आहे.